नमस्कार मित्रांनो, आपलं लैंगिक आयुष्य चांगलं गेलं पाहिजे सगळ्यांना असं वाटत असतं आणि त्याच्यामध्ये काहीच अडथळे निर्माण झाले नाही पाहिजे हे पण सगळ्यांना वाटत असतं. पण जर तुम्ही अश्वगंधा शिलाजीत मागून जर तुमचं लैंगिक आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं तुम्ही हे तिथं चुकताय. कारण की लैंगिक आयुष्य हे औषधावर डिपेंड न करता किंवा औषधावर अवलंबून न राहता हे तुमच्या दोघांच्या नात्यावर पण अवलंबून असतं, हे पण तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून दोन व्हिडिओ तुम्हाला माझे रोज मिळत राहतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळत राहील. आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या मराठी बांधवांना जास्तीत जास्त या माझ्या व्हिडिओचा बेनिफिट मिळाला पाहिजे. तर मित्रांनो, चला तर आजचा विषय आपण घेऊया. आजचा आपला जो विषय आहे की फक्त अश्वगंधा शिलाजीत वगैरे मागून जर तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं चुकीचं आहे. कारण तुमच्या दोघा नवरा बायकोंचे संबंध कसे आहेत, तुमच्या पती पत्नीचे संबंध कसे आहेत, तुमच्या दोघांमध्ये रिलेशन कसं आहे, तुमचं बेसिक फाउंडेशन कसं आहे, याच्यावर तुमचं लैंगिक आयुष्य डिपेंड असतं. म्हणून मित्रांनो, माझ्याकडे जेव्हाही तुम्ही काउन्सिलिंगला येता तर सर्वात प्रथम मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुम्ही एकटे न येता जर तुम्ही दोघे माझ्याकडे आले तर मला तुमच्या पत्नीचा पण नेचर समजून जातो, तुमचा पण नेचर समजून जातो. होऊ शकतं तुम्ही थोडं शांत स्वभावाचे असणार किंवा तुमची पत्नी ॲग्रेसिव्ह असणार किंवा तुम्ही ॲग्रेसिव्ह असू शकता किंवा तुमची पत्नी शांत स्वभावाची असू शकते. ते दोघांचा स्वभाव एकजूट करण्यासाठी आम्हाला काही कसरत करावं लागते, आम्हाला काही काउन्सिलिंग करावं लागतं आणि तुमचं दोघांचं बरोबर एका म्हणजे प्लॅटफॉर्मवर तुम्हाला आणून तुमचं लैंगिक आयुष्य सुधारण्यासाठी आम्हाला खूप चांगले प्रॉपर काउन्सिलिंग करणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, लैंगिक आयुष्य चांगलं जाण्यासाठी आपल्या दोघांच्या रिलेशनमध्ये कुठेही बाधा नको, कुठेही तिथे किरकिरी नको, बेडवर जाताना अजिबात नको, किंवा दिवसभर ज्या दिवशी आपल्याला सेक्स करायचा आहे त्या दिवशी जर तुमची किरकिरी झाली किंवा तुमची पार्टनर तुम्हाला काही बोलली किंवा तुम्ही काही रागावून बोलले तर कुठं ना कुठं रात्री ते बेडरूमच्या परफॉर्मन्सवर नक्कीच साईड इफेक्ट त्याचे दिसून येतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला तुमच्या पत्नीला समजावून सांगायच्या असतील किंवा काही तुम्हाला पार्टनरचं काही तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल आणि दोघांचे रिलेशन तुम्हाला चांगले ठेवावं लागतील. जर तुम्ही दोघांनी रिलेशन जर तुमच्या आपसामध्ये जर चांगले ठेवले तर मला वाटतं तुम्हाला कोणत्याही औषधाची किंवा डॉक्टरांची गरजच पडणार नाही. कारण की बऱ्याच वेळा माझ्याकडं पेशंट येतात आणि ते कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब, माझा तर मूड खूप चांगला असतो पण माझी पार्टनर केव्हाच तयार होत नाही.
तर अशा वेळेला तुम्हाला कंपल्सरी माझ्या क्लिनिकला तुमच्या पार्टनरला आणणं अत्यंत गरजेचं असतं. त्या पार्टनरला काउन्सिलिंग करणं अत्यंत गरजेचं असतं की तुम्ही कितीही त्यांना सांगितलं तर त्यांचा नेचर बदलणार नाही. पण ॲज अ म्हणजे डॉक्टर आम्ही जर त्यांना ॲडवाईस काही दिले, काही तुम्हाला एक्झरसाईज सांगितले किंवा काही प्राणायाम योगा सांगितले तर डेफिनेटली त्यांच्या नेचरमध्ये पण फरक चांगला दिसून येऊ शकतो. आणि बऱ्याच लोकांच्या ज्या पार्टनर असतात ते खुल्लम खुल्लं चर्चा करतात की मला सॅटिस्फॅक्शन होतं, मला सॅटिस्फॅक्शन होत नाही. पण बऱ्याच स्त्रिया ज्या असतात ते बोलून दाखवत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला केव्हा ना केव्हा आपल्या लाईफमध्ये परफॉर्मन्स अँझायटी पण तयार होऊ शकते. आणि जर एक वेळ का परफॉर्मन्स अँझायटी तयार झाली तर मला वाटतं की आपल्याला इरेक्शन प्रॉपर मिळत नाही आणि प्रॉपर आपलं इंटरकोर्स होत नाही. तर मित्रांनो, ही परफॉर्मन्स अँझायटी टाळण्यासाठी तुम्हाला तुमच्या दोघांच्या रिलेशनवर चांगलं काम करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की बऱ्याच वेळा आपण जसं कपडे काढून आपण सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचा प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे आपले विचार पण आपण ओपनली डिस्कस केले पाहिजे. ओपनली तुमच्या पार्टनरबरोबर डिस्कशन केलं तर ओपनली त्यांचं म्हणजे त्यांचे विचार बदलू शकतात किंवा त्यांचा इन्व्हॉल्वमेंट आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये चांगला वाढू शकतो आणि त्याच्यामुळं आपलं सेक्च्युअल लाईफ विना औषधी किंवा विना डॉक्टर पण चांगलं होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.